नमस्कार मित्रांनो, विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाले आहेत आणि यंदाच्या निवडणुकीत अनेक दिग्गज उमेदवार पराभूत झाले, तर काही नवीन चेहऱ्यांनी विजयी झेंडा फडकवला आहे. या निवडणुकीतून आपण काय शिकायला हवे आणि पुढे नेते, कार्यकर्ते आणि आपण सर्वसामान्य नागरिकांनी काय करायला हवे, चला तर सविस्तर जाणून घेऊया. या निवडणुकीत ज्या नेत्यांनी प्रामाणिकपणे रयतेचे काम केले, जनतेशी संपर्क ठेवले, जुने जाणते कार्यकर्ते जपले, त्यांनाच यश मिळालेले आहे. त्याचवेळी अनेक दिग्गज नेत्यांना पराभवाचा सामना करावा लागला, कारण जनता प्रामाणिकपणे काम करणाऱ्या नेत्यांनाच पसंती देत आहे. मतदार राजा नेहमी जागरूक असतो हे यंदाच्या निकालातून पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. मित्रांनो, आता वेळ आहे आत्मपरीक्षणाची. आपण कुठे कमी पडलो, आपल्याला कोणत्या जबाबदारीची जाणीव झाली नाही, हे प्रत्येक नेत्याने आणि कार्यकर्त्याने विचारात घेणे गरजेचे आहे. दोष देणे सोपे आहे, पण उत्तरदायित्व स्वीकारणं देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मतदान न करणारी 40 ते 50% जनता. जर आपल्याच भागातील लोक मतदान करत नसतील तर आपण इतरांना दोष कसा देणार? आपण सर्वांनी मिळून मतदानाविषयी जागृतीकरण करायला हवं आणि इतरांना प्रोत्साहनही द्यायला हवं. तर मित्रांनो, आपण सर्वच जणांनी हा निवडणुकीचा निकाल स्वीकारून पुढे पाहायला हवं आणि यापुढे जनता देखील प्रामाणिकपणे काम करणाऱ्या नेत्यांनाच विजयी करेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.